अहिल्यानगर येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला गालबोट लागलंय. गादी विभागात पृथ्वीराज मोहोळकडून शिवराज राक्षे पराभूत झालाय. मात्र माझी पाठ टेकली नव्हती असं स्पष्ट करत शिवराज राक्षेनं थेट पंचांना लाथ मारली. पंचांचा निर्णय मान्य न झाल्यानं शिवराज राक्षेनं हे कृत्य केलंय. यावेळी दोन्ही मल्लांमध्ये काहीशी झटापटही झाल्याचं दिसून आलं. या गोंधळानंतर पोलिसांनी मध्ये हस्तक्षेप केला. नंतर हे दोन्ही मल्ल व्यासपीठावर असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे गेले.
तरी रेफरीनी चुकीची चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
मान्य नाही तुम्हाला?
एक मिनिट, हा निर्णय मान्य नाहीये.
तुम्ही पहिले रिप्ले बघा आणि जर आम्ही आम्हाला हार मान्य आहे
नेमकं काय घडलं, नेमकं काय घडलं थांबा. तर ती स्पर्धेचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टिकल्या टेकले असेल तर कुस्ती फॉल होती. पण माझे दोन्ही खांदे टेकले नाही, तुम्ही रिमूव्ह पाहू शकता. पंचांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्यावर चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीट झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
तर कुठं कुठंतरी आता हे जे पंच आहे ते रिमोट दाखवण्यास मना करतायत.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. खाली घे, खाली घे.
हा,
काय म्हणतात पंच? पंचाचं म्हणणं काय?
पंच सगळ्या त्यांना मिळलेलेच आहे.
अच्छा.
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून द्या. जर अं, आपल्या म- मल्लाला जर दहा ते पंधरा मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
आता तुम्ही आता.
दरम्यान आता या घटनेवर महाराष्ट्र कुस्ती महासंघ काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.